अक्कलकोट रोड परिसरात भीषण अपघात कारने रिक्षासह अनेक उडवले मिळालेली अधिक माहिती अशी की अक्कलकोट रोड येथे दुपारी सुमारास अक्कलकोट नाका येथे एका कारने रिक्षासह अनेक दुचाकींना धडक दिली बिराजदार हॉटेल जवळ रिक्षा थांबली असताना अक्कलकोट रोड येथून सोलापूर कडे जाणाऱ्या चार चाकी वाहन क्रमांक एम एच तेरा एझेड एकावन्न त्रेपन्न या चार चाकी दोन रिक्षासह अनेक दुचाकींना धडक दिल्याने या अपघातात दोन रिक्षासह दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहेत यामध्ये सुनील राम गावडे वर्ष चोपन्न राहणार रमननगर अक्कलकोट रोड सोलापूर जाविद अब्दुल गनी बागवान वय वर्ष पंचेचाळीस राहणार कर्णिक नगर सादिक महबूब शेख वय वर्ष पन्नास राहणार कोंडानगर सोलापूर असे अपघातात जखमी झालेल्या रिक्षा चालकांची नावे आहेत तर दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे जखमींवर सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी येथे झाली आहे वृक्षा मी भेटते पुढची गाडी आहे मोटरसायकल तीन जण उड्या पाहते आमक तीन चार जण उडाय शिरगु मारले हातकु मारखले

कौन सी गाड़ी थी इंडिगा इंडिगा वो कार थी हाँ कार कितने कितने गाड़ियों को उड़े से वो तीन गाड़ी मोटरसाइकिल है और ये तीन, ये तीन ये पाँच जन गुड़ा है दो रिक्शा तीन मोटरसाइकिल हाँ तीन मोटरसाइकिल तो पूरा पुगना है ना